तर आज आपण बनवूया मैदा न वापरता तसेच पिठी साखर न वापरता सॉफ्ट आणि स्पंजी असा cake. तर यामध्ये आपण मैदा तर वापरला नाहीच आहे, परंतु पिठी साखरही वापरलेली नाही आहे. कमी साहित्यामध्ये आणि झटपट असा हा cake बनतो. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच सोप्या आणि टेस्टी रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या प्रत्येक व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी उजव्या बाजूला दिलेलं बेल बटन प्रेस करा. तर मित्रांनो, वेळ न घालवता सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. तर cake बनवण्यासाठी सर्वात आधी इथे बाउलमध्ये चाळणी मी ठेवलेली आहे. आता त्यामध्ये आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. एक कप गव्हाचं पीठ मी इथे घेतलेले आहे. त्यानंतर तीन चमचे आपल्याला कोको पावडर घ्यायची आहे. त्यानंतर एक चमचा बेकिंग पावडर घेतलेली आहे, अर्धा चमचा बेकिंग सोडा घेतलेली आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला चाळणीने चाळून घ्यायचे. तर अशा पद्धतीने आपण चाळून घेतलेलं आहे आणि सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर दुसऱ्या एका बाउलमध्ये अर्धा कप तेल घ्यायचं आहे. यामध्ये घालत आहे मी एक कप दही. त्यानंतर थ्री फोर्थ कप गूळ मी इथे वापरलेला आहे, म्हणजेच गुळाची पावडर मी इथे घेतलेली आहे. तुम्ही अख्खा गूळ फोडूनसुद्धा घालू शकता. आता गूळ जो आहे तो तुमच्या गोडच्या आवडीनुसार, तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल त्याप्रमाणे तुम्ही घालू शकता. आता जे आपण पीठ बेकिंग पावडर बेकिंग सोडा चाळून घेतलं होतं ते सुद्धा आपण यामध्ये घालणार आहोत आणि अर्धा कप मी यामध्ये दूध घातलेलं आहे. तर दूध जे आहे ते आपल्याला जशी कन्सिस्टन्सी हवी आहे त्या पद्धतीने आपण दूध यामध्ये घातलेलं आहे आणि खूप चांगल्या प्रकारे मिक्स करून घेतलेलं आहे. बॅटर तयार केलेलं आहे. आता केकच्या भांड्यामध्ये बटर लावून घ्यायचे आणि बटर पेपर घालून जे बॅटर आपण तयार केलं होतं ते यामध्ये घालायचे. वरून मी इथे टुटी फ्रुटी घातलेली आहे. तुम्ही cake जो आहे तो तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला ज्या पद्धतीने टेस्ट आवडते त्या पद्धतीने घालू शकता. टुटी फ्रुटीच्या ठिकाणी तुम्ही जे डेअरी मिल्कचे तुकडे आहेत ते सुद्धा वरती ठेवू शकता बेकिंगच्या आधी. त्यानंतर के कढई जी आहे ती मी थोडा वेळ गरम करून घेतली होती. मीठ घातलं होतं त्यावरती आणि चाळणी ठेवलेली आणि जे केकचं भांडं आहे त्यावरती ठेवून तीस ते चाळीस मिनिटे मंद आचेवरती झाकून बेक केले. अशा पद्धतीने cake चांगल्या प्रकारे बेक झालेला आहे आणि सहजपणे cake भांड्यातून तुम्ही पाहू शकता वेगळा झालेला आहे. त्यानंतर जो आपण बटर पेपर लावला होता तो आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि तुम्ही पाहू शकता cake हा योग्य पद्धतीने बेक झालेला आहे आणि जो बटर पेपर आहे तो सहजपणे निघतोय, तुम्ही पाहू शकता. आणि मस्त असा स्पंजी cake तयार झालेला आहे आणि तीस ते चाळीस मिनिटे आपल्याला लागतात, परंतु जर तुम्हाला cake थोडासा असा सॉफ्ट लागेल, म्हणजे जर चांगल्या पद्धतीने बेक झाला नसेल तर तुम्ही अजून पाच ते दहा मिनिटे बेक करू शकता. आणि तुम्ही पाहू शकता मस्त असा हा cake कट केलेला आहे मी इथे. आणि वरून तुम्ही तुमच्या आवडीनुसार याच्यावरती चॉकलेट सिरप घालू शकता. तर मी यावरती चॉकलेट सिरप घालणार आहे आणि वरून तुम्हाला जर तुमच्या पद्धतीने म्हणजे तुमच्या आवडीनुसार याला सजवायचं असेल तर तुम्ही करू शकता. परंतु हा cake असाच खूप छान लागतो, खूप टेस्टी लागतो. आणि यामध्ये आपण मैदा, पिठी साखर वापरलेली नाही आहे. गुळाचा वापर आणि गव्हाचं पीठ वापरून आपण हा cake खूप कमी वेळेत बनवलेला आहे, म्हणजेच खूप कमी साहित्यात बनवलेला आहे. तुम्ही सुद्धा याच पद्धतीने हा cake बनवून पहा आणि हा cake दुधासोबत किंवा चहासोबत खूप मस्त लागतो. तर मित्रांनो, तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छान सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत छान रहा, छान खा, काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.